goa जागतिक पर्यटनावर चमकणारं भारतातील मुख्य स्थळ, पण या स्थळाला बदनाम करण्याचा विडा काही social_media इन्फ्लुएन्सर्सनी उचलला आहे. याचा फटका आता इथल्या पर्यटनाला बसत असल्याचं चित्र निर्माण झालंय. कारण काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी गोव्यातील हॉटेल्स हाऊसफुल झाल्याचा दावा केला होता. पण पर्यटन व्यवसायातील काही जणांनी वीस ते पंचवीस टक्के घट झाल्याचा दावा केला आहे. त्यातच एका जागतिक सर्वेक्षण करणाऱ्या संस्थेनं दोन हजार तेवीस सालची आकडेवारी जारी करताना गोव्यात विदेशी पर्यटकांची संख्या घटल्याचा दावा केला आहे. त्यामुळे नक्की कोणाचं खरं मानायचं असा प्रश्न निर्माण झाला आहे. याच सगळ्यांचा परामर्श घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत. ऑनलाईन कायदा शिक्षण मंचाचे संस्थापक तथा देशातील प्रसिद्ध उद्योजक Ramanuj_Mukherjee यांनी पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी social_mediaवर गोव्याच्या पर्यटनावर एक वादग्रस्त पोस्ट टाकून खळबळ उडवून दिली होती. ही ती पोस्ट ज्याच्या विरोधात आता goa सरकारनं मुखर्जींच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. यामध्ये मुखर्जी म्हणतात, गोव्यात पर्यटन मंदावलं आहे. विदेशी पर्यटकांनी आधीच goa सोडला आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार तेवीस या वर्षांच्या आकडेवारीकडे पहा. दरवर्षी भेट देणारे रशियन आणि ब्रिटिश पर्यटक आता श्रीलंकेला पसंती देत आहेत. भारतीय पर्यटक अजूनही गोव्याला भेट देत आहेत. परंतु परदेशात अनेक स्वस्त तुलनात्मक ठिकाणं असताना पर्यटकांवरील हल्ल्याच्या बातम्या पसरत असल्यानं लवकरच भारतीय पर्यटक देखील goa सोडून देण्याची शक्यता आहे. या पोस्टमध्ये त्यांनी सी ई I C या जागतिक सर्वे करणाऱ्या संस्थेचा अहवालही पुरावा म्हणून सादर केला आहे आणि यातलेच आकडे घेऊन गोव्याच्या विरोधात social_mediaवरून गोव्याला सातत्यानं बदनाम करण्याची चळवळ सुरू झाली आहे. याच पोस्टच्या विरोधात goa सरकारनं Ramanuj_Mukherjee यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. goa सरकारनं हे चीनचं षडयंत्र असल्याचा आरोप केला होता, पण रामानुज यांनी अतिशय शिताफीनं दुसरी पोस्ट करत गिरेंगे फिर भी तंगडी ऊपर या म्हणीप्रमाणे goa सरकारवर टीका केली आहे. यात ते म्हणतात, ते म्हणजे goa सरकार C E I C data चीनचा असल्याचा दावा करतात, हे मजेशीर आहे. तुम्ही त्यांच्या अबाउट अस पेजवर जाऊन पाहू शकता. त्यांचं मुख्यालय लंडनमध्ये आहे. त्यांची भारतात मुंबई आणि बंगळुरू इथं दोन कार्यालय आहेत. त्यांची कार्यालयं अठरा देशांमध्ये आहेत. त्यांच्या वेबसाईटवर कुठंही त्यांचं चीनी आर्थिक माहिती केंद्र असे म्हटलेलं नाही. goa सरकारनं पोलिसात खोटी तक्रार दाखल केली आहे. मुखर्जी यांच्या दोन्ही पोस्ट वाचल्यानंतर goa सरकारचा दावा खोटा वाटतो, पण सी ई I सीच्या संकेतस्थळाला भेट दिल्यावर हे चीनचंच कारस्थान असल्याचं स्पष्ट होतंय. कसं ते पहा.
या संस्थेचं कार्यालय इंग्लंडमध्ये असलं तरी त्याचा अध्यक्ष डेव्हिड लिओ हे चीनचे आहेत. हे चीनला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी जगभरातील डाटा गोळा करून धोरण निश्चित करण्यात पटाईत आहेत. त्यांनीच गोव्याच्या पर्यटनावर वार केला आहे. ही आकडेवारी पहा. यामध्ये चीनच्या या संस्थेनं दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या दहा वर्षांमध्ये गोव्यात किती देशी आणि विदेशी पर्यटक आलेत याची आकडेवारी जारी केली आहे. यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात पंच्याऐंशी लाख तर दोन हजार तेवीसमध्ये केवळ पंधरा लाख पर्यटक आल्याचं नमूद करण्यात आलं आहे. याच आकडेवारीचा आधार घेऊन गोव्याची आंतरराष्ट्रीय स्तरावर बदनामी सुरू आहे. आता यात श्रीलंकेत पर्यटक गेले तर चीनला काय फायदा असा प्रश्न काही जणांच्या मनात उपस्थित होऊ शकतो. तर याचं उत्तर असं आहे, सध्या श्रीलंकेतील हंबनटोटा हे आंतरराष्ट्रीय बंदर चीननं नव्याण्णव वर्षाच्या करारावर भाडेपट्टीवर घेतलंय. यासाठी एक पूर्णांक बारा अब्ज डॉलर श्रीलंकेला देण्यात आलेत. श्रीलंकेला एक कर्ज देताना चीननं दोन हजार सतरा साली हा डाव आखला होता. आता हाच चीन भारताच्या आर्थिक बलस्थानावर वार करतोय. याचाच एक भाग म्हणजे गोव्याचा पर्यटन व्यवसाय नष्ट करून श्रीलंका, थायलंड इथं नेण्याचं कारस्थान रचण्यात आल्याची दुर्गंधी आता येऊ लागली. गोबेल्स नीतीप्रमाणे खोटी गोष्ट पुन्हा पुन्हा ओरडून सांगितल्यावर खरी वाटू लागते. याच नीतीचा अवलंब सोशल मीडियावरून होतोय. गोव्यातील पर्यटक टॅक्सी आणि हॉटेलच्या दरांचा प्रश्न तसंच पर्यटक आणि स्थानिकांमध्ये काही प्रमाणात झालेल्या वादाचा मुद्दा उपस्थित करून विदेशी पर्यटकांसोबतच श्रीमंत भारतीय पर्यटकांची दिशाभूल करण्याचा कुटील डाव सोशल मीडियावरून आखल्याचं आता दिसून येते. मुखर्जी यांनी ही पोस्ट करताना गोव्यातील पर्यटन सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे यावर भर न देता भारतातील पर्यटकांना श्रीलंका आणि थायलंडला जाण्याचं अप्रत्यक्षपणे सूचित केलंय. नोव्हेंबरच्या पाच तारखेपासून सोशल मीडियावर सुरू झालेली ही चळवळ केवळ goa नसून भारतीय अर्थव्यवस्थेवर केलेला पहिला वार आहे असं म्हटल्यास गौण ठरणार नाही. भारतीय पर्यटकांनीही चीनच्या या कुटील डावपेचाला बळी पडू नये हीच अपेक्षा. याविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.